तुमचंसुद्धा असंच होतं का हो? एखाद्या दिवशी दुपारच्या जेवणातील भाजी किंवा डाळ आमटी बरीच शिल्लक राहिलेली असते आणि संध्याकाळी मात्र खायला मन होत नाही आणि आपणाला फेकून पण देऊ वाटत नाही. मग अशा वेळेला काय करावं हे आज मी या रेसिपीद्वारे तुम्हाला सांगणार आहे. हॅलो, नमस्ते सर्वांना. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं khamang marathmoli chav या आपल्या रेसिपी चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी शिळ्या आमटीपासून किंवा डाळीपासून छान अशी रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. तर ही पहा, रात्रीच्या जेवणातील माझी डाळ शिल्लक राहिलेली आहे आणि खराब पण झाली नव्हती, चांगलीच होती. त्यामुळे मग म्हटलं चला मस्त अशी गरम गरम नाश्त्यासाठी काहीतरी वेगळी रेसिपी बनवूयात. एका पसरट ताटामध्ये सगळी डाळ मी काढून घेतली आणि भाजी बनवताना बघा यामध्ये आपण सगळे मसाले वगैरे घातलेले असतात, त्यामुळे इथे जास्ती मसाल्याचा सुद्धा मी वापर करणार नाही. फक्त कच्ची कोथिंबीर जराशी चिरून घातलेली आहे. आणखीन एक, यामध्ये जर कांदा चिरून घातला ना तर एवढी भारी जबरदस्त चव लागते ना. पण आज एकादशीचं व्रत असल्यामुळे मी कांदा म्हणजे स्वयंपाकात वापरत नाही, त्यामुळे इथे कांद्याचा वापर मी केला नाही. तर आता यामध्ये पीठ घालायचं आहे. आता सुरुवातीला बघा सगळ्यात अगोदर मी गव्हाचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे, त्यानंतर बाजरीचं पीठ अर्धी वाटी घेतले आणि ज्वारीचं पीठ मात्र एक वाटी घेतलेलं आहे. तर इथे मी बेसन पिठाचा वापर केला नाही, कारण ही डाळीचीच आमटी असल्यामुळे बेसन पीठ वापरलेलं नाही. तर हे मिक्स करून घेण्या अगोदर थोडंसं पीठ मी साईडला काढून ठेवते, कारण जर का जास्त घट्ट झालं तर पाणी घालावं लागेल आणि मला पाणी घालायचं नव्हतं यामध्ये, नुसत्या आमटीमध्ये हे मळून घ्यायचे. आवश्यकता भासली तर उरलेलं पीठ मी यामध्ये घालणारच आहे. अगदी थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आणि आता हे मळून घेते. तर जर असं पीठ पातळ झाल्यासारखं वाटतंय, आता यातलं जे काढून ठेवलेलं पीठ होतं ते यामध्ये घालायचं. या अगोदरसुद्धा आपल्या चॅनेलवरती शिळ्या भातापासून भाजीपासून बरेच असे वेगवेगळे नवीन नवीन पदार्थ मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीसुद्धा आपल्या चॅनेलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. आणि आणखीन एक छोटीशी विनंती आहे, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर तुमचासुद्धा फायदा आहे आणि माझासुद्धा फायदा आहे. आता सगळ्यात अगोदर तुमचा फायदा सांगते. माझ्या चॅनलवरती ज्या काही नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज आहेत त्या तुम्हाला पाहता येतील आणि माझा फायदा म्हणजे तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा आमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो, त्यामुळे प्लीज सपोर्ट करा. तर आता छान असं हे पीठ मळून ठेवलं आहे, जास्ती पण घट्ट मळलेलं नाही आहे, थोडंसं सैलसरच मळले. इथे मी लोखंडी तवा घेतला आहे, तव्याला थोडंसं तेल लावायचं आहे.
मळलेल्या पिठाचा एक मोठा असा गोळा मी काढून घेतलाय. साधारण आपण 2 चपात्याला जेवढं पीठ घेतो तेवढं घेतलेलं आहे. हातामध्ये घेऊन असा गोल गरगरीत गोळा बनवून तव्यामध्येच असं थोडंसं प्रेस करायचं आहे. आणि लक्षात ठेवा, हे पीठ जास्ती घट्ट पण नाही मळायचं. हाताने असं प्रेस केलं ना पटकन ते पुढं असं सरकलं पाहिजे. बऱ्याच वेळेला आपण थालीपीठं बनवताना पोळपाटावरती सुती कापड ठेवून त्यावरती थापून थालीपीठं बनवतो. त्या थालीपीठाची चव आणि या थालीपीठाची चव यामध्ये खूप फरक असतो, कारण की हे जरासं जाडसर थालीपीठ बनवलं जातं आणि आपण कपड्यावरती करतो ते पातळ असतं, पण चव मात्र ना याचीसुद्धा जबरदस्त लागते. त्यामुळे अशा पद्धतीने म्हटलं आज करून खावं. आता तुम्ही म्हणाल की तवा थंड आहे त्यामुळे हे पहिलं थालीपीठ असं थापून घेतले, दुसरं थालीपीठ मात्र गरम तव्यामध्ये कसं थापायचं तर हे सुद्धा तुम्हाला पुढे मी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. तवा भरून मोठं असं गोल गरगरीत थालीपीठ थापून झाले आणि आता बघा अशी त्यामध्ये छिद्र पाडायची जराशी. म्हणजे जर चिटकायला लागलं तर वरून थोडं थोडंसं तेल सोडता येतं, पण शक्यतो तेलाची काही आवश्यकता नाही. सुरुवातीलाच तव्याला आपण तेल लावलेलं आहे. तवा थंड आहे त्यामुळे सुरुवातीला गॅसची फ्लेम जराशी फास्ट ठेवायची आणि नंतर मग थोड्या वेळाने गॅस कमी करायचा आहे. आता यावरती पॅक बसेल असं झाकण ठेवायचं आहे आणि चांगलं एक 3-4 मिनटं तरी हे वाफवून घ्यायचे. आता तुम्ही म्हणाल की डाळ शिल्लक होती म्हणून डाळीपासून थालीपीठं बनवली, पण गरगटा भाजी किंवा बटाट्याची वांग्याची भाजीसुद्धा असू द्या, काय करायचं पीठ मळताना आता बटाट्याची जर भाजी असेल तर त्या बटाट्याच्या फोडीसुद्धा त्यामध्ये चुरायच्या, त्यामुळे मऊपणा पण येतो आणि टेस्टसुद्धा वाढते. तसंच गरगटा भाजीमध्ये पीठ मिक्स करायचं आणि घ्यायची थालीपीठं थापायला. अगदी सहज पलटी झालंसुद्धा. मला वाटत होतं सुरुवातीचं आहे, चिकटतंय का काय खाली, पण न चिकटता व्यवस्थित हे पलटी करून घेतलं आणि तेल न लावता वरून मी असं झाकून ठेवलेलं आहे. अगदी कमी तेलाचा वापर इथे मी केलेला आहे.
अधूनमधून पलटी करत चांगलं दोन्ही साईडने हे भाजून घेते. आणि तुम्हाला जर कडक थालीपीठ आवडत असेल तर गॅसची फ्लेम कमी ठेवून भाजा, म्हणजे एकदम कडक कुरकुरीत होईल. मस्त असं गरमागरम थालीपीठ आपलं तयार झाले. आणि दुसरं थालीपीठ आता ह्या गरम तव्यामध्ये बघा मी कशा पद्धतीने थापून घेते. तर हे काढून घेते एका प्लेटमध्ये. आता सुरुवातीला बघा जास्ती पीठ घेतलं होतं, मी म्हटलं होतं 2 चपात्याचं पीठ मी एकदमच घेतलं होतं, त्यामुळे मोठं थालीपीठ बनवून झाले. आता थोडंसंच पीठ घ्यायचं आहे दुसऱ्या थालीपीठाला आणि हाताला तेल लावून असं हातावरतीच हे थापून घ्यायचे. पूर्वीच्या काळी बघा बायका अशा हातावरती भाकरी थापून घ्यायच्या. पूर्ण थालीपीठ काय आपणाला हातावरती थापायला जमणार नाही, जेवढं शक्य होईल तेवढं थापून घ्यायचे. मंडळी, ही खरंच जुनी पारंपरिक रेसिपी आहे बरं का. माझी आजी असंच बनवायची. पूर्वीचे लोकं बघा त्यांना ना अजिबात अन्न वाया गेलेलं आवडत नसायचं, त्यामुळे असं काहीतरी ते बनवून खायचे. आणि चव म्हणाल तर ना एवढी चवदार लागतात अशी थालीपीठं, मग तर तुम्ही मुद्दामच भाजी शिल्लक ठेवून थालीपीठं बनवाल याची मी गॅरंटी देते. तर बघा एवढं थालीपीठ मी थापून घेतले आणि आता हे तव्यावरती टाकायचे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवले आणि उरलेलं थालीपीठ आता तव्यातच थापून घ्यायचे. हाताला जर चिटकत असेल तर थोडंसं तेल लावा. सकाळची घाई गडबड कामाची. आणि इथे बघा माझ्या लक्षातच नाही आहे मी गॅसची फ्लेम कमी ठेवली आहे ते, आणि नंतर गॅस फास्ट करायचं मी विसरूनच गेले, त्यामुळे खालच्या साईडने थालीपीठ म्हणावं असं भाजलेलं नाही. तर व्यवस्थित मी चांगलं भाजून घेतलं आणि हे तिसरं थालीपीठ आता बनवून तयार केलेलं आहे. मस्त अशी गरमागरम नाश्त्यासाठीची आपली खमंग खुसखुशीत खूपच टेस्टी लागणारी थालीपीठं तयार आहेत. बघा आहे की नाही कमाल रेसिपी, कोणत्या मसाल्यांचा सुद्धा वापर करण्याची आवश्यकता भासली नाही. आणि मऊ म्हणाल ना तर एवढा मऊपणा येतो ह्याला, अशी नुसती जरी खाल्ली तरीही टेस्टी लागतात किंवा दह्यासोबत खायला घ्या तुमच्या आवडीनुसार. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.